Hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला लाईफस्टाईल, मेकअप, फॅशन असे खूप सारे व्हिडिओज बघायला मिळतील आणि ह्यामध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण आज जे साड्यांचं मी कलेक्शन दाखवणार आहे त्या साड्या तुम्ही सणासुदीला म्हणा, कुठलंही छोटं मोठं फंक्शन असेल, इव्हेंट्स असतील, अशा ठिकाणी नक्की घालू शकता. खूप वेगळ्या डिफरंट अशा साड्या आहेत. त्या कोणत्या साड्या आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत टाईम वेस्ट न करता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला मग बघूया.
कोणत्याही शुभप्रसंगी आपल्या महाराष्ट्रात साडी नेसली जाते, त्यात काठपदराच्या साडीला जास्त महत्त्व आहे. पण बदलत्या काळात साड्यांचे नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात, त्यातही काठपदर डिझायनर साड्यांचे प्रकार बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साड्यांच्याऐवजी कोणत्या साड्यांची फॅशन आहे हे आपण बघणार. अशा जर साड्या घातल्या तर तुमचा लुक हा नक्कीच खूप जास्त चांगला दिसेल आणि काहीतरी युनिक टच देईल. त्याच त्याच साड्या नेसण्यापेक्षा अशा काहीतरी वेगळ्या साड्या जर तुम्ही ट्राय केल्या तर नक्कीच तुम्हालासुद्धा खूप जास्त चांगलं वाटेल आणि सणासुदीला म्हणा किंवा एखादा कार्यक्रम असेल तर अशा साड्या नक्की तुम्ही ट्राय करू शकता. या साड्यांमध्ये सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. याचा जो पदर आहे तो कॉन्ट्रास्ट कलर आहे, जसा की जरीचा काठ असल्यामुळं त्याचा जो रिच लुक आणि रॉयल असा लुक देऊन जातो. काठपदर साडीऐवजी हेवी नेसण्याऐवजी तुम्ही अशा लाईटवेट साड्यांची फॅशन खूप आहे आणि अशी जर साडी नेसली तर खूप जास्त चांगली वाटेल. या साड्या मॉडर्न दिसायला आणि क्लासी असा लुक वाटतो. नेसायलाही आणि कॅरी करायलाही या साड्या खूप जास्त चांगल्या वाटतात. या संपूर्ण साडीवर डायमंड वर्क केल्यामुळं एलिगंट आणि असा क्लासी लुक वाटतो. संपूर्ण साडीवर डायमंड वर्क केल्यामुळं एलिगंट आणि असे क्लासी वाटते. याशिवाय साडीवर कलरफुल डायमंड वर्कसुद्धा केलेला आहे, त्यामुळं ही साडी जास्त आकर्षक आणि मस्त अशी वाटते. ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप जास्त चांगलं वाटतं, त्यामुळं साडी ही हायलाइटेड होते. या साडीवर कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीस दिला जातो. कोणत्याही शुभप्रसंगी या साड्या यूज करू शकता, तसेच तुम्ही पार्टीलासुद्धा अशी साडी नक्की घालू शकता. ह्याच्यावर जो ब्लाऊज आहे तो खूप जास्त चांगला आहे आणि पार्टीला किंवा सणालासुद्धा अशा साड्या तुम्ही वापरू शकता. ह्याची जी किंमत आहे ती 1700 ते 2000 ह्या रेंजमध्ये आहे. आजची जर साडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही परचेस करू शकता आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मलासुद्धा छान प्रोत्साहन मिळेल. आणि तुम्हाला ह्या नवनवीन साड्या अशा आवडत असतील तर मी खूप छान छान असे व्हिडिओ घेऊन येत जाईन आणि नक्की प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.